Dnyanoday Competitive Forum सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पॉलिटी या विषयाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, संविधान सभेतील एकमेव मुस्लिम महिला कोण होती? संविधान सभेतील एकमेव मुस्लिम महिला कोण होती? तर आपलं पर्याय क्रमांक दोन बेगम रसूल हे योग्य उत्तर आहे. तर इथे बघा, पहिलं ऑप्शन जे आपल्याला दिलेलं आहे रजिया सुलतान. तर रजिया सुलतानबद्दल आपल्याला माहिती आहे, ही दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली महिला होती. तर आता तुम्ही कमेंटमध्ये मध्ये मला उत्तर द्यायचं आहे की रजिया सुलतान ही दिल्लीच्या गादीवर साधारण किती साली बसली होती, त्याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, संविधान सभेची पहिली बैठक केव्हा झाली? संविधान सभेची पहिली बैठक केव्हा झाली? याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे, नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस. हे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. इथे बघा, प-, संविधान सभेची दुसरी बैठक ही अकरा डिसेंबर झाली आणि तिसरी बैठक ही तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसला झाली. तिसरा प्रश्न, संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर सच्चिदानंद सिन्हा यांची पहिल्या बैठकीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. ही निवड तात्पुरत्या स्वरूपाची होती. फ्रान्सच्या पद्धतीवर आधारित ही तात्पुरत्या स्वरूपाची निवड होती. ही, अ, निवड नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी करण्यात आली. पुढील प्रश्न पाहूया. संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या किती होती? संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या किती होती? तर संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या पर्याय क्रमांक दोन तीनशे एकोणनव्वद इतकी होती. पाचवा प्रश्न आहे, संविधान सभेतील एकूण स्त्री सदस्य संख्या किती होती? तर संविधान सभेमध्ये ज्या स्त्रिया होता त्यांची सदस्य संख्या आहे पंधरा, पंधरा इतकी सदस्य संख्या होती. सहावा प्रश्न आहे, तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी टिंबटिंब यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी पंडित नेहरू पर्याय क्रमांक चार यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. प्रश्न क्रमांक सात, संविधान सभेत ब्रिटिश भारतातील प्रांतांचे टिंबटिंब प्रतिनिधी निवडण्यात आले होते. तर ब्रिटिश प्रांतांचे प्रतिनिधी हे दोनशे ब्याण्णव इतके निवडण्यात आले होते. तर इथे बघा, एकूण सदस्य संख्या होती तीनशे एकोणनव्वद, तीनशे एकोणनव्वद यापैकी ब्रिटिश प्रांतांचे होते दोनशे ब्याण्णव सदस्य, यामध्ये चार सदस्य होते हे चीफ कमिशनर प्रांतांचे. आणि त्यानंतर आता पुढील प्रश्न आहे, त्यामध्ये ते उत्तर पाहूया. तितकी सदस्य संख्या मिळवली तर तीनशे एकोणनव्वद होतील. पुढील प्रश्न पाहूया आठवा, संविधान सभेत संस्थानिकांचे टिंबटिंब प्रतिनिधी नामनिर्देशित करण्यात आले होते. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार त्र्याण्णव. म्हणजे आता सदस्य संख्या आपण परत एकदा पाहूया. एकूण सदस्य संख्या होती तीनशे एकोणनव्वद, त्यामध्ये ह्याची फोड केली तर दोनशे ब्याण्णव सदस्य होते ब्रिटिश प्रांतांचे, चार सदस्य होते चीफ कमिशनर प्रांतांचे आणि त्र्याण्णव सदस्य होते हे संस्थानिकांचे. यांची सगळ्यांची टोटल केली तर ही तीनशे एकोणनव्वद होते. पुढील प्रश्न पाहूया. नऊ नंबरचा प्रश्न, संविधान सभा ही टिंबटिंब योजनेअंतर्गत गठीत करण्यात आली होती. संविधान सभा ही टिंबटिंब योजनेअंतर्गत गठीत करण्यात आली होती. तर याचं योग्य उत्तर आहे त्रिमंत्री योजना. त्रिमंत्री योजना याला दुसरा शब्द पण आहे, दुसरा पर्याय येतो कॅबिनेट मिशन. त्रिमंत्री योजनेलाच कॅबिनेट मिशनही म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया. दहा नंबरचा प्रश्न, संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली होती. संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून टिंबटिंब यांची निव-, नियुक्ती करण्यात आली होती. तर पर्याय क्रमांक दोन योग्य आहे, B N Rao, sir B N Rao, Benegal Narasimha Rao यांची नियुक्ती करण्यात आली होती. अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी टिंबटिंब हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. फार महत्त्वाचा आणि सर्वांना माहीत असलेला प्रश्न आहे. खालीलपैकी टिंबटिंब हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. बघा, इथं बरेचसे जण कन्फ्यूज होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते व डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. यामध्ये काही जण गफलत करतात, त्यामुळे लक्षात असू द्या. बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती व्यक्ती ही मसुदा समितीची सदस्य नव्हती? खालीलपैकी कोणती व्यक्ती ही मसुदा समितीची सदस्य नव्हती? तर इथं पहिला पर्याय बघा, एन गोपालस्वामी अय्यंगार हे सदस्य होते, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हेही सदस्य होते. पर्याय क्रमांक चार बघा, के एम मुन्शी हेही सदस्य होते. तर आपले योग्य उत्तर आहे सैफुद्दीन किचलू हे मसुदा समितीचे सदस्य नव्हते. तेरा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी मूलभूत हक्क व अल्पसंख्याक सल्लागार समितीचे एकत्रित अध्यक्ष एकत्रित अध्यक्ष कोण होते? तर एकत्रित अध्यक्ष हे होते सरदार पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. चौदा नंबरचा प्रश्न त्याच्याशीच रिलेटेड आहे, खालीलपैकी मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? आता ही अल्प मूलभूत हक्क व अल्पसंख्याक समितीला फोडलं, त्यामध्ये बघा मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष विचारलेत आपल्याला, तर मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष होते हे जे बी कृपलानी. पंधरा नंबरचा प्रश्न, खालीलपैकी अल्पसंख्याक सल्लागार समितीचे अध्यक्ष कोण होते? खालीलपैकी अल्पसंख्याक सल्लागार समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते एच सी मुखर्जी, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न सोळा नंबरचा प्रश्न, संविधान समितीतील सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? संविधान समितीतील सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते पर्याय क्रमांक एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपलं योग्य उत्तर आहे. तर आज इतकेच प्रश्न पाहूया, बाकी इतर प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू, कारण आता इतर प्रश्न चेंज होत आहेत, त्यामुळे पुढील प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.